नमस्कार, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे एकोणतीस डिसेंबर आणि राज्यामध्ये आता पुढील काही तासामध्ये राज्यातील काही जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणत्या ते जिल्हे. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपल्याला आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण जे आपल्याला पाहायला मिळत असेल आणि पुढील काही तासामध्ये आपल्याला जे आहे राज्यातील अकोला, अमरावती, पुसद, लोणार आणि नागपूर आणि गोंदिया, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि बीड या भागामध्ये आपल्याला जे आहे आज पुढील काही तासामध्ये थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, इतर जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे आज पुढील काही आज रात्रीच्या दरम्यान हवामान पूर्णपणे या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. आणि शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये फक्त आजच्या दिवसच राज्यामध्ये पावसाची वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर पूर्णपणे या ठिकाणी कमी होईल. उद्याच्याला राज्यामध्ये हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तर हा होता हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.